नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी आज तुम्हाला प्रभावी संतान प्राप्तीचा उपाय सांगणार आहे, तरी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. प्रथम आपण साहित्य पाहूयात. एक तामण सुपारी, गंगाजल किंवा शुद्ध जल, पंचामृत, अक्षदा व लाल कापड. आता आपण पूजाविधी पाहूयात. प्रथम तामणात सुपारी घ्यावी, त्याला गंगाजलाने किंवा शुद्ध जलाने अभिषेक करावा. परत पंचामृताने अभिषेक करावा. नंतर शुद्ध जलाने स्वच्छ करून घ्यावे. नंतर त्यावर अष्टगंध व्हावे व अक्षदा व्हाव्यात व साखरेचा नैवेद्य दाखवावा व सुपारीला श्रीकृष्ण समजून त्यांना आपली संतान प्राप्तीची इच्छा सांगून नमस्कार करावा. ही पूजा देवघरात करावी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे व सुपारी उचलून घ्यावी व ती तुळशीच्या झाडात मातीत पुरावी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. दुसऱ्या दिवशी ती सुपारी काढून घ्यावी. नंतर दुसऱ्या दिवशीही तिची विधिवत पूजा करावी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे व एक लाल कापड घ्यावे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तेवढे आपल्या कमरेला बांधता येईल एवढे कापड घ्यावे. त्यामध्ये ती पूजा केलेली सुपारी बांधावी. ते लाल कापड कमरेला बांधावे. झोपताना सुद्धा काढू नये. हा उपाय मासिक पाळी येण्याआधी 8 ते 10 दिवस आधी करावा. चुकून हा उपाय केला आणि जरी मासिक पाळी आली तर ते काढावे व पुढच्या मासिक पाळीच्या आधी हा उपाय करावा. याने नक्कीच तुम्हाला संतानप्राप्ती होईल. तुम्हाला संतानप्राप्ती होण्यासाठी आम्हीही देवाजवळ प्रार्थना करू. जे हे व्हिडिओ बघून लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांच्यासाठी आम्ही देवाजवळ प्रार्थना करू. हा उपाय नक्की करून पहा आणि काय शंका असेल तर कमेंटमध्ये विचारा. जर तुम्हाला आमचे व्हिडिओज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. तुम्हाला अजून कोणते उपाय व पूजाविधी जाणून घ्यायची असेल तर तसे कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून आम्हालाही व्हिडिओज बनवायला हुरूप येईल. तरी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवीन नवीन व्हिडिओजची नोटिफिकेशन येईल.